या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पंढरीची वारी ही एक साधना आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली.
वारकरी परंपरा ही आपल्या धर्म संस्कृतीची पताका अभिमानानं उंचावणारी आहे. वारकऱ्यांची सेवा करणं ही मोठी साधना मानून त्याच्यासाठी शक्य ते सर्व करू, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात केलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अर्थातच एमपीसीबीच्या कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाच्या समारोपानंतर ते पत्रकारांशी संवाद साधत होते. यावेळी ते म्हणाले की पांडुरंगानं महाराष्ट्रातील जनतेचं आणि शेतकऱ्यांचं दुःख दूर करावं अशी मी प्रार्थना करणार आहे. पंढरपुरात लाखो वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी स्वच्छता, शुद्ध पाणी, चंद्रभागेत स्नानगृह, मोबाईल टॉयलेट, आयसीयू सुविधा असे सर्व समावेशक नियोजन केलंय. प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय, पालकमंत्री, आमदार आणि सर्व लोकप्रतिनिधींचं मी मनापासून अभिनंदन करतो, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत गोगावले, गृहराज्यमंत्री योगेश कदम, माजी मंत्री तानाजी सावंत, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मेंबर सेक्रेटरी देवेंद्र सिंह आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.